नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कुठल्या प्रकारचे मोती वापरायचे, किती नंबरच्या मोत्यांसाठी किती नंबरचा धागा आणि किती नंबरची सुई लागते, ही सगळी जी इन्फॉर्मेशन होती ती आपण माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये बघितली होती. तर ज्या माझ्या मैत्रिणींनी लास्ट व्हिडिओ माझा मिस केला असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. म्हणजे तुम्हाला जर काही कुठलंही कन्फ्युजन असेल तर त्या व्हिडिओद्वारे तुमचं सगळं कन्फ्युजन दूर होईल. त्याचप्रकारे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण बघूयात की आज आपल्याला जो व्हिडिओ बघायचा आहे त्या व्हिडिओमध्ये आपण असं बघणार आहे की आपण ज्या मोत्यांच्या वस्तू बनवतो त्या मोत्यांच्या वस्तूंची प्राईस कशी डिसाईड करायची. माझ्या बऱ्याच मैत्रिणी ह्या मोत्यांच्या ज्या रांगोळ्या आहेत त्याचा बिझनेस करतात, म्हणजे रांगोळ्या सेल करतात. तर बऱ्याच जणींना कन्फ्युजन होतं की ही रांगोळी मोठी आहे मग ही कितीला विकायची, किंवा ही छोटी आहे पण हिला मला बनवायला खूप कष्ट लागले आहेत किंवा खूप वेळ लागला आहे मला, रांगोळी थोडी कॉम्प्लिकेटेड होती, मग अशा वेळेला प्राईस कशी डिसाईड करायची. तर आज आपण त्याचा थोडासा डिटेल व्हिडिओ बघणार आहोत की ह्या सगळ्यांची प्राईस कशी डिसाईड करायची. पण त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की ही जी प्राईस आपण बघणार आहोत ह्याचं हे मी एक अंदाज देणार आहे. तर यामध्ये तुम्ही असा म्हणजे असं तुमचं हे करून घेऊ नका की ह्यांनी जी प्राईस सांगितलेली आहे, म्हणजे मी जी प्राईस सांगितलेली आहे तीच प्राईस, त्याच प्राईजमध्ये त्याच किमतीमध्ये तुम्ही विकलं पाहिजे असा कुठलाही आग्रह नाही. माझ्या खूप मैत्रिणींनी ही रिक्वेस्ट केली होती, म्हणून ह्या रिक्वेस्टमुळे मी तुम्हाला अंदाज देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पण ह्या व्हिडिओमुळे तुम्ही कोणी म्हणजे असं म्हणू नका की ताई तुम्ही तर खूप कमी किंमत सांगितली किंवा ताई तुम्ही खूप जास्त किंमत सांगत आहात. तर मी फक्त तुम्हाला एक अंदाज देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा. तर आपण सगळ्यात आधी आपण महिरपीपासून सुरुवात करूयात की आपण महिरप किती किमतीला विकू शकतो, किती नंबरची महिरप किती किमतीपर्यंत जाऊ शकते. चला तर आपण आधी सुरुवात करूया या 4 नंबरच्या महिरपपासून. हे बघा, ही जी महिरप आहे ही मी 4 नंबर मोत्यामध्ये बनवलेली आहे. 4 नंबर मोत्यामध्ये ही महिरप बनवली आहे, फुलांची महिरप बनवलेली आहे. ह्या महिरपमध्ये साधारण 15 फुलं आहेत. मला बऱ्याच मैत्रिणी हे पण विचारतात की महिरप साधारण किती मोठी असावी, तर ह्याला असा अंदाज मी सांगू शकत नाही की 15 फुलं असावी की 12 फुलं असावी, कारण 5 नंबर मोत्यात बनवली तर तुमचे 12 फुलांमध्ये पण रांगोळी व्यवस्थित बनू शकते. 6 नंबरमध्ये बनवली तर तीच महिरप तुमची 10-11 फुलांमध्ये सुद्धा पूर्ण होऊ शकते. साधारण आपण इथे ताट ठेवल्यानंतर आपल्या दोन्ही ताटाच्या अर्ध्यापर्यंत तरी महिरप यायला हवी, हा अंदाज तुम्ही लक्षात घ्या.
आता आपण किंमत बघूयात. आता ही महिरप मी 4 नंबर मोत्यांमध्ये बनवलेली आहे. 4 नंबर मोत्यांसाठी आपल्याला मार्केटमध्ये आपल्याला 4 नंबर मोती 40 रुपये एक बंच ते 50 रुपये एक बंच याप्रमाणे मिळतात. म्हणजे काही ठिकाणी मी 40 रुपयाला एक बंचही घेतलेला आहे आणि काही ठिकाणी मी 50 रुपयाला बंचही घेतलेला आहे. क्वालिटी वाईज काही काही वेळेला 4 नंबरचे जे मोती असतात ते कमी जास्त किमतीमध्ये मिळतात आपल्याला. तर आता ही जी महिरप आहे ह्या महिरपसाठी मला साधारण तुम्ही असं कन्सिडर करा की आपण 2 रंग वापरलेले आहेत, तर दोन्ही रंग मिळून मला फक्त एकच बंच लागलेला आहे पूर्ण. म्हणजे सुई आणि धागा ह्याची पण किंमत जी आहे ते आपण त्या एका बंचमध्येच पकडू, कारण आपल्याला पूर्ण एक बंच नाही लागणार आहे. तर आपण त्याच्यामध्ये धागाही ॲड करून घेऊ की साधारण आपल्याला ह्या महिरपचा जो खर्च आहे तो आपल्याला साधारण 40 ते 45 रुपये आलेला आहे असं आपण कन्सिडर करू. तर ह्या 40 रुपयाला आपल्याला 3ने गुणायचं आहे, म्हणजे किती होतात, 4 त्रिक 12 होतात. साधारण तुम्ही 45 वगैरे जरी घेतले तरी साधारण 4 त्रिक 12 120 ते 150 पर्यंत तुमची ही किंमत जाते. तर ही महिरप आपण साधारण 4 नंबर मोत्याची जी ही महिरप आहे ही महिरप आपण साधारण 120 रुपये ते 150 रुपयेपर्यंत ही महिरप आपण विकू शकतो. आणि हा अंदाज आहे, तुम्ही ही महिरप जास्त किंवा कमी किमतीमध्ये सुद्धा विकू शकतात, पण मी हा तुम्हाला जस्ट एक अंदाज सांगते. ओके, आता आपण ही जी महिरप आहे 5 नंबरमध्ये पण आपण महिरप बघून घेऊयात. आता ही बघा, ही जी महिरप आहे ही सेम महिरप मी 5 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवलेली आहे. म्हणजे आपण जी मगाशी महिरप बघितली होती ती सेम महिरप आहे, त्या तशाच फुलांची, फक्त ही 5 नंबरमध्ये बनवली आहे. त्यामध्ये मला 15 फुलं करावी लागत होती, यामध्ये मला फक्त 12 फुलं करावी लागत आहेत. तर आता ह्या महिरपसाठी सुद्धा म्हणजे 5 नंबरचे मोती आपल्याला साधारण मार्केटमध्ये 60 रुपये ते 65 रुपये एक बंच आपल्याला पडतो. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला म्हणजे आपण असं कन्सिडर करायचं की आपण याच्यामध्ये 2 रंग वापरलेले आहेत, पण मग दोघांची वेगवेगळी किंमत म्हणजे ठरवण्यापेक्षा, म्हणजे हा अर्धा बंच लागला आहे आणि हा अर्धा लागला आहे हे म्हणण्यापेक्षा आपण एकच बंच लागला असं कन्सिडर करू शकतो. तर आपल्याला लागणारा धागा आणि हे 2 वेगवेगळे रंग या मिळून आपल्याला फक्त एकाच बंचचा खर्च आलेला आहे. म्हणजे खर्च तुम्ही पकडा की आपल्याला फक्त 60 रुपये खर्च ही महिरप बनवण्यासाठी आलेला आहे. तर मी तुम्हाला जे मगाशी कॅल्क्युलेशन सांगितलेलं होतं 60 गुणिले 3, मग 6 1 6, 6 2 12, 7 त्रिक 18, तुम्ही ही महिरप 180 रुपये याप्रमाणे विकू शकतात. मग 150 ते 180 या प्रमाणामध्ये तुम्ही कितीही हिची किंमत ठेवू शकतात. म्हणजे 150, 160, 170 किंवा 180 या प्रमाणामध्ये तुम्ही ह्या महिरपची किंमत जी आहे ही तुम्ही ठरवू शकतात. ओके, तर आता आपण अजून एका वेगळ्या प्रकारची महिरप बघूयात. आता 6 नंबरची जी महिरप आहे ती माझ्याकडे आता बनवलेली नाही आहे, त्यामुळे 6 नंबरची महिरप मी तुम्हाला दाखवू शकत नाही. पण 6 नंबरच्या महिरपचं पण मी तुम्हाला हेच कॅल्क्युलेशन सांगते की 6 नंबरचे जे मोती असतात ते आपल्याला मार्केटमध्ये 90 रुपये ते 100 रुपये, आता तुम्हाला ज्याप्रमाणे अवेलेबल होईल त्याप्रमाणे. फॉर एक्झाम्पल मला 90 रुपयेप्रमाणे एक बंच पडलेला आहे, तर 90 गुणिले 3 असं करायचं, 9 1 9, 9 2 8, 9 3 27, तर 170 रुपये किंवा 250 रुपये याप्रमाणे. पण आता त्यामध्ये काय होतं की आपल्याला 5 नंबरच्या मोत्यामध्ये आपण फक्त 12च फुलं बनवतो, 4 नंबरच्या मोत्यामध्ये आपल्याला 15 फुलं बनवावी लागतात. तर 6 नंबरमध्ये आपण 10 फुलं बनवली तरीसुद्धा आपली महिरप एकदम व्यवस्थित होणार आहे, म्हणजे लगेच पूर्ण होणार आहे. त्यामुळे त्या मानाने आपल्याला मोती जे आहेत ते कमी लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही असं कन्सिडर करा की आपल्याला एवढं 90 रुपये खर्च हा येणारच नाही आहे. आपल्याला 5 नंबर मोत्यासारखा 60 रुपयेपर्यंत खर्च येऊ शकतो. त्यामुळे तीसुद्धा महिरप तुम्ही 180 रुपयापर्यंत ते 200 रुपयापर्यंत सहज विकू शकतात. आता आपण थोडीशी डिझाईन असलेली महिरप बघू. म्हणजे ही आपण सिंपल महिरप बघितली, आता आपण थोडी डिझाईन असलेली महिरप बघू. हे बघा, ही महिरप जी आहे ही डिझाईन असणारी महिरप आहे. आपण ह्या महिरपीचा वापर वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. तर आता ह्या महिरपला सुद्धा आपल्याला, आता ही महिरप 5 नंबरमध्ये बनवलेली आहे, ही सेम महिरप तुम्ही 6 नंबरमध्ये सुद्धा बनवू शकतात. तर ही 4 नंबरमध्ये बनवू नका, कारण की एवढी अवघड डिझाईन आहे, ती 4 नंबरमध्ये बनवली तर तिचा तेवढा लुकही येणार नाही. आता ही जी महिरप आहे ती दिसायला जरी खूप सुंदर दिसत असली तरी बनवायला खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. त्यामुळे बनवायला ॲज कम्पेअर टू जी मगाशी महिरप आपण बघितली, मी तुम्हाला एक अंदाज देते की समजा मगाशी जी आपण महिरप बघितली ती जर आपली 1 तासामध्ये होत असेल तर ही महिरप बनवण्यासाठी आपल्याला 2 तास लागू शकतात, कारण की ह्या महिरपमध्ये डिझाईन थोडीशी जास्त कॉम्प्लिकेटेड आहे. ओके, तर मग आता तुम्ही म्हणाल की ह्या महिरपला पण बनवण्यासाठी समजा 60 रुपये खर्च येतोय आणि त्या महिरपला पण बनवण्यासाठी आपल्याला 60 रुपये खर्च येतोय, तर मग ती महिरप आपण एक 5 नंबर मोत्यामध्ये मी एक सांगते, ती महिरप जर आपण 180 रुपयाला विकतो तर पण ही पण महिरप आपण 180 रुपयाला विकायची का? तर नाही. ज्या वेळेला डिझाईन थोडी कॉम्प्लिकेटेड असते, आपल्याला बनवायला थोडा वेळ लागणार असतो, अशा वेळेला गुणिले 3 करायचं. म्हणजे हे 5 नंबर मोत्यात बनवलेली आहे, मी एक ढोबळ अंदाज घेते की 60 रुपये मला खर्च आलेला आहे, तर 60 गुणिले 3 म्हणजे 6 1 6, 6 2 12, 7 3 18, 180 रुपये. आणि आपल्याला डिझाईन थोडी कॉम्प्लिकेटेड आहे, आपला थोडा वेळ जास्ती जाणार आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये वरती 30 किंवा 40 रुपये ॲड करून ती महिरप विकू शकतो. म्हणजे आता 180 गुणी 180 प्लस 30 किंवा प्लस 40 जर केले तर 210 किंवा 220 रुपयापर्यंत तुम्ही अशा ज्या डिझाईनमधल्या महिरप असतात त्या विकू शकतात. आता मी तुम्हाला प्रत्येक वेळेला 6 नंबरचं कॅल्क्युलेशन, 5 नंबरचं कॅल्क्युलेशन किंवा 4 नंबरचं कॅल्क्युलेशन असं नाही सांगणार. प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन जे आहे तुम्ही ह्या अंदाजेच ठरवा, कारण की जेवढं मी कॅल्क्युलेशन सांगत जाईल तेवढा व्हिडिओ आपला खूप मोठा होत जाईल आणि तुम्हाला बाकीच्या रांगोळ्या मला दाखवता नाही येणार. तर मी आता तुम्हाला 5 नंबरच्या हिशोबाने आयडिया देते. सेम कॅल्क्युलेशन तुम्ही 4 नंबरलाही वापरा आणि 6 नंबरलाही वापरा. ओके, तर आता ही आपली डिझाईनची एक महिरप झाली. त्याचप्रमाणे ही आपली अजून एक महिरप आहे. आता ही महिरप बनवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पण ह्या महिरपमध्ये आपल्याला जवळजवळ इथे 20 फुलं घ्यावी लागतात तेव्हा ही आपली महिरप पूर्ण होते. हे बघा, इथे मी हे 2 2 4 असे हे 20 फुलं बनवलेली आहेत. ओके, आता ही 20 फुलं बनवण्यासाठी साधारण आपल्याला 2-2.5 तास वगैरे लागू शकतात आणि नंतर ही फुलं आपल्याला एकमेकांना जॉईन करावी लागतात. आणि ही महिरप थोडी मोठी असल्यामुळे ह्या महिरपसाठी आपल्याला साधारण म्हणजे असं तुम्ही कन्सिडर करा की ही 5 नंबरची महिरप आहे तर साधारण आपल्याला 60 ते 65 रुपये आपल्याला खर्च आहे आणि आपल्याला लागणारा वेळ म्हणजे तेच 180 रुपये. आणि तुम्हाला किती वाटत आहेत की तुम्हाला किती वेळ लागला आहे, तुम्हाला किती कॉम्प्लिकेटेड वाटली आहे महिरप, त्या हिशोबाने ही महिरप तुम्ही 200 रुपये ते 210 रुपयेपर्यंत अशी महिरप तुम्ही विकू शकतात. सेम अंदाज तुम्ही ह्या महिरपचा 6 नंबरसाठी सुद्धा लावू शकतात. 6 नंबरसाठी आपण ही जी 20 फुलं बनवलेली आहे त्याऐवजी तुम्ही 15 फुलं बनवली तरीही चालेल. त्यामुळे 5 नंबर आणि 6 नंबर ह्याची किंमत एकसारखी असली तरीही काहीच हरकत नाही. ओके, आता आपण हे जे मोत्याचं मी तोरण बनवलं होतं याला आपण मोत्याची महिरप असाही वापर करू शकतो किंवा मोत्याचं तोरण असाही वापर करू शकतो ह्याचा. तर आता ही जी महिरप आहे ही बनवण्यासाठी आपल्याला मोती पण जास्त लागणार आहेत आणि आपल्याला वेळही जास्त लागणार आहे. शिवाय ही महिरप थोडीशी कॉम्प्लिकेटेड सुद्धा आहे. मग अशा वेळेला आता मी तुम्हाला एक कॅल्क्युलेशन सांगते. ही महिरप मी 5 नंबर मोत्यामध्ये बनवलेली आहे. ही महिरप मी 5 नंबर मोत्यामध्ये बनवलेली आहे. साधारण आपल्याला पांढरे मोती, गुलाबी मोती, गोल्डन मोती आणि हिरवे मोती असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोती यामध्ये वापरलेले आहेत. ओके, तर आपण असा हिशोब धरूयात की आपल्याला इथे 1.5 बंच लागतोय, तर 60 आणि आता असं कन्सिडर करा की आपला खर्च याच्यामध्ये 70 ते 80 रुपये आपला ह्या महिरपसाठी आपला खर्च आहे. तर 70 गुणिले 3, 7 1 7, 7 2 12, 7 3 8, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 210 रुपये आपल्या ही म्हणजे कॅल्क्युलेशनप्रमाणे 210 रुपये होतात. आणि ही जी महिरप आहे ही महिरप थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, थोडासा वेळ खाणारी आहे आपला, त्यामुळे ही महिरपसाठी आपण +50 किंवा +40 असे धरून ही महिरप तुम्ही 270 ते 300 रुपयापर्यंत अशा टाईपची जी डिझाईन आहे ती तुम्ही विकू शकतात. आता म्हणजे हे मी जस्ट एक तुम्हाला माझं रँडम कॅल्क्युलेशन सांगते, म्हणजे हे मी परत परत सांगते की कमेंट बॉक्समध्ये मला बऱ्याच कमेंट मग यायला लागतात की एवढी कशी काय जास्ती किंमत, मग एवढी कशी काय कमी किंमत. तर हे सगळं अंदाज आहे आणि प्रत्येकाचं तुम्ही कुठे राहतात हे पण खूप डिपेंड करतं. आता तुम्ही जर सिटी एरियामध्ये राहत असाल, पुणे, मुंबई, नाशिक किंवा अशा ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर इथे ह्याला चांगली किंमत मिळू शकते. पण तुम्ही जर थोड्याशा रुरल एरियामध्ये राहत असाल, गावा साईडला राहत असाल तर एवढी किंमत तुम्हाला येणार नाही. तर तुम्ही हा जो किमतीचा पॅटर्न आहे तो थोडासा कमी करून तिकडे ठेवू शकतात, कारण की प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक गोष्टीचा एक मोलभाव असतो. मुंबई पुणे साईडला ही 300 रुपये 350 रुपयालाही कोणी घेऊन टाकेल, पण गावाच्या साईडला ही महिरप एवढा महाग किंवा कुठलीही रांगोळी एवढी महाग कोणी घेणार नाही. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने त्याचे पैसे किंवा त्याची प्राईस जी आहे ती तुम्ही ठरवायची आहे. फक्त एवढंच आहे की आपले जे कष्ट आहे ते भरून निघाले पाहिजे आणि आपला बिझनेस व्यवस्थित व्हायला पाहिजे, हा त्याचा मागचा हेतू असला पाहिजे. ओके, तर आता मी तुम्हाला ह्या 3-4 प्रकारच्या महिरप दाखवलेल्या आहेत. आता आपण बघूयात पावलं. आता ही जी आहेत माझ्याकडे ही 4 नंबरची पावलं मी बनवून ठेवलेली आहे. ही 4 नंबरची पावलं मी बनवलेली आहे. 5 नंबर आणि 6 नंबरमध्ये आता ही पावलं जी आहेत लक्ष्मीची ही मी 4 नंबर मोत्यामध्ये बनवलेली आहेत. तर ही 4 पावलं तुम्ही 50 रुपयाला 4 पावलं ही देऊ शकतात. आता सेम पावलं ही 5 नंबरमध्ये सेम पावलं, आता ही सेम पावलं 5 नंबरमध्ये तुम्ही 70 रुपयाला 4 पावलं किंवा 75 रुपयाला 4 पावलं याप्रमाणे ठेवू शकतात. सेम 6 नंबरमध्ये तुम्ही 80 ते 85 रुपयामध्ये ठेवू शकतात. आता ह्या पावलांची सुद्धा किंमत तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकतात. मी हा फक्त माझा अंदाज सांगितलेला आहे. ओके, तर आता याच्यामध्ये एक डिझाईन येते, म्हणजे साईडनी 4 रेषा मध्ये स्वस्तिक. हा जर पूर्ण सेट असेल तर हा 4 नंबरचा सेट तुम्ही 150 रुपयापर्यंत देऊ शकतात. 5 नंबरचा जो सेट आहे तो तुम्ही 180 रुपयापर्यंत देऊ शकतात आणि 6 नंबरचा जो सेट आहे तो तुम्ही 210 ते 220 रुपयापर्यंत देऊ शकतात.
यामध्ये पण तुम्ही तुमच्या सिटी वाईज हे जे रेट आहेत ते कमी जास्त करू शकतात. ओके, आता यामध्ये स्वस्तिक जी असते ती जी मी ब्रॉड स्वस्तिक शिकवलेली आहे माझ्या शिकवणी क्रमांक 14मध्ये, तशा प्रकारची जर स्वस्तिक असेल, आता माझ्याकडे स्वस्तिक दाखवायला नाही आहे, तर त्या प्रकारची जर स्वस्तिक असेल तर 4 नंबरची स्वस्तिक तुम्ही 15 रुपयाला देऊ शकतात, 5 नंबर मोत्याची स्वस्तिक तुम्ही 25ला देऊ शकतात आणि 6 नंबरची तुम्ही 35 रुपयाला देऊ शकतात. ओके, तर हे झालं आपलं मोत्याच्या पावलांचं. आता आपण बघूयात हे मोत्याचं तुळशी वृंदावन मी अजून तुम्हाला शिकवलेलं नाही आहे, पण तरीही मी तुम्हाला एक त्याचा अंदाज सांगते. बऱ्याच मैत्रिणींनी मला किंमत विचारलेली होती याची, मी लवकरच हा व्हिडिओ पण तुम्हाला शिकवणार आहे. हे जे वृंदावन आहे हे 5 नंबरमध्ये केलेलं आहे आणि हे जे आहे हे मी 6 नंबर मोत्यांमध्ये केलेलं आहे. तर आता ह्याच्यासाठी ॲक्च्युली आपल्याला मोती अगदी कमी लागतात, म्हणजे साधारण आपल्याला ह्याचा अर्ध्यापेक्षा पण कमी बंच मला ह्या दोघांसाठी पण लागलेला आहे. म्हणजे एक पूर्ण बंच काय अर्धा बंच पण पूर्ण लागलेला नाही आहे. 5 सरी मला पांढऱ्या मोत्यांच्या लागलेल्या आहेत आणि लाल मोती तर अगदी लिमिटेड मला 20-25 मोती लाल लागलेले आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की मग याचा खर्च तर अगदीच नॉमिनल आहे, म्हणजे साधारण याचा खर्च आहे 50 ते 60 रुपये आणि ह्याचा खर्च आहे 35 ते 40 रुपये. पण आता हे बनवायला साधारण माझा 1.5 ते 2 दिवस जातो पूर्ण हे बनवायला, आणि जर तुम्ही बिगिनर असाल तर मे बी तुम्हाला 5-6 दिवसही हे बनवायला लागू शकतात, कारण हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये आपल्याला डबल काय म्हणतात आपण धागा घ्यावा लागतो, त्यामुळे धागा ओढताना आपल्याला हाताला दुखतं, खूप जास्त आपल्याला खेचावा लागतो धागा, त्यामुळे डिझाईन आपली ही खूप कॉम्प्लिकेटेड आहे. त्यामुळे मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की याच्या अशा गोष्टींमध्ये तुम्ही प्राईस जास्ती ठेवली, तुमच्या अंदाजे तुम्हाला वाटते तेवढीही चालेल. आता साधारण हे जे तुळशी वृंदावन आहे हे मी 350 रुपयापर्यंत विकू शकते आणि हे जे आहे ते 450 रुपये ते 500 रुपयापर्यंत मी विकू शकते. तुम्ही तुमच्या अंदाजे किंमत कमी किंवा जास्त लावू शकतात. आता आपण बघूयात हे जे मोत्याचे श्रीराम वगैरे आहे याची किंमत आपण काय ठरवू शकतो ते. <clears throat> आता हे बघा, हे आहे मोत्याचं श्री स्वामी समर्थ, 5 नंबर मोत्यामध्ये मी बनवलेलं आहे. त्यानंतर हे आहे मोत्याचे श्रीराम, हे पण मी 5 नंबर मोत्यामध्ये बनवलेले आहे. तर आता आणि ह्याच्यामध्येच आपण मी जय गजाननसुद्धा बनवलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
हे माझं पूर्ण करायचं थोडंसं राहिलेलं आहे. हे सगळं मी 5 नंबरमध्ये बनवलेलं आहे. ही पट्टी दिसायला अगदी साधी सोपी वाटते की अगदी पटकन होणारी आहे, पण ही पट्टी खरं तर आपल्याला करायला खूप वेळ लागतो. ज्या ज्या मैत्रिणींनी ह्या पट्ट्या बनवलेल्या आहेत त्या मैत्रिणींना माहिती असेल की ह्या पट्ट्या बनवायला किती वेळ लागतो. कारण आपण कितीही मोत्यांच्या रांगोळ्या बनवण्यामध्ये प्रो झालेलो असलो तरीसुद्धा आपण ज्यावेळेला अक्षरं बनवत असतो, ज्यावेळेला अक्षरं आपण विणत असतो त्यावेळेला आपल्याला हे ह्याचा फोटो बघूनच बनवावं लागतं किंवा आपण ही जी पट्टी समोर ठेवून आपण दुसरी पट्टी बनवू शकतो. त्यामुळे काय होतं की आपला ह्याच्यामध्ये वेळ खूप जातो. म्हणजे साधारण हे श्री स्वामी समर्थ बनवायला मला 5.5-6 तास लागू शकतात, याला मला 3.5 ते 4 तास लागू शकतात आणि याला पण सारखेच 4 ते 5 तास मला याला लागू शकतात. त्यामुळे श्रीरामची पट्टी जी आहे हिची किंमत तुम्ही 250 ते 300 रुपये ठेवू शकतात. याची किंमत तुम्ही 350 ते 400 रुपये ठेवू शकता श्री स्वामी समर्थच्या पट्टीची. आणि जय गजाननच्या पट्टीची तुम्ही किंमत ठेवू शकतात 280 ते 350 रुपये. याप्रमाणे मी हा तुम्हाला अंदाज सांगितलेला आहे, यामध्ये कमी जास्त होऊ शकतो. आता ज्यामध्ये मला असं वाटतंय की मेहनत थोडी जास्त आहे त्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे किंमत सांगते की त्या ठिकाणी तुम्ही किंमत थोडीशी जास्त सांगू शकतात. आता आपण षटकोनाची रांगोळी बघूयात. तर आपल्यासमोर ही षटकोनाची रांगोळी दाखवते. ही षटकोनाची रांगोळी जवळजवळ सगळ्या मैत्रिणींनी करून बघितलेलीच असेल आणि सगळ्यांची ही आवडती रांगोळी आहे. तर आता ही रांगोळी मी 5 नंबरमध्ये बनवलेली आहे, 6 नंबरमध्ये मी बनवलेली नाही आहे, आता माझ्याकडे नाही आहे. म्हणजे ही रांगोळी बनवायला आपल्याला साधारण 3 तास लागू शकतात, म्हणजे 2.5 ते 3 तास लागू शकतात. तर ही रांगोळी 5 नंबरची रांगोळी तुम्ही 210 ते 250 रुपयापर्यंत ही रांगोळी विकू शकतात. जर हीच रांगोळी तुम्ही 6 नंबर मोत्यामध्ये बनवली तर ही रांगोळी तुम्ही 300 रुपये ते 320 रुपयापर्यंत विकू शकतात. आणि हीच रांगोळी 4 नंबरमध्ये बनवली तर 150 ते 180 रुपयापर्यंत तुम्ही ही रांगोळी विकू शकतात. ओके, तर ही 5 नंबरमध्ये ही जी रांगोळी मी बनवलेली आहे ती आपण 210 ते 250 पर्यंत आरामात विकू शकतो. ओके, याची सगळ्यांची जी प्राईज आहे ही तुम्ही म्हणजे तुमच्या वेळेच्या हिशोबाने काढू शकतात. याला आपण अजूनही मॉडिफाय करू शकतो. आता मोत्यांची जी फुलं असतात ती आपण ही जी मोत्यांची फुलं असतात ही बऱ्याच जणी ह्याला म्हणजे हळदी कुंकाला वगैरे देण्यासाठी म्हणून पण ह्याचा वापर करतात. तर ही 5 नंबरची जी फुलं आहे ते तुम्ही 20, 22, 25 रुपयापर्यंत एक फूल विकू शकतात. हेच फूल जर तुम्ही 6 नंबर मोत्यामध्ये बनवलं तर ते आणखीन मोठं होईल. ते फूल तुम्ही साधारण 30 रुपयापर्यंत आरामात विकू शकतात.
हे फूल मी तुम्हाला 4 नंबरमध्ये बनवायचं रेकमेंड नाही करणार, कारण की एकतर हे फूल बनवायला थोडा वेळ लागतो आणि 4 नंबरमध्ये जर तुम्ही बनवलं तर ते फूल अगदी छोटंसं होतं, त्याला फार किंमत येणार नाही. अगदी 18 ते 20 रुपये तुम्ही ह्या फुलाचे मग घेऊ शकता. त्यापेक्षा मी म्हणते की 5 नंबरमध्ये आणि 6 नंबरमध्ये जर तुम्ही ही फुलं बनवली तर संक्रांतीचं वाण म्हणून तुम्ही हळदी कुंकासाठी सुद्धा ही फुलं देऊ शकतात किंवा गौरी गणपतीच्या डेकोरेशनसाठी सुद्धा बरीच जणं ह्या फुलांची ऑर्डर तुम्हाला देऊ शकतात. ओके, तर हे झालं आता आपलं फुलांचं. आता आपण ही जी रांगोळी बनवली होती 4 पार्टमध्ये, ओके, लक्ष्मी आसन, मोत्याचे लक्ष्मी आसन, ही रांगोळी जी आहे या रांगोळीसाठी आपल्याला जवळजवळ 4 बंचेसचा खर्च येतो. म्हणजे मी सगळे मिळून तुम्हाला सांगते, आपण याच्यामध्ये 5 रंगांचा वापर केलेला आहे. गुलाबी, स्काय ब्ल्यू, पांढरे, हिरवे आणि ऑरेंज असे आपण 5 रंग याच्यामध्ये वापरलेले आहे. आणि हे 5ही रंगांचे मी एक एक बंच नाही म्हणत आहे, सगळे मिळून आपल्याला साधारण 4 बंचेस लागलेले आहेत. आणि 4 बंचेस लागलेले आहे 5 नंबरचे, म्हणजे आपण 60च्या हिशोबाने कॅल्क्युलेशन करणार, म्हणजे आपल्याला 300 रुपये साधारण खर्च आलेला आहे ह्या महिरपसाठी. त्याच्यामध्येच आपण धागा पण याच्यामध्येच आपण कन्सिडर केलेला आहे. ओके, तर 300 गुणिले 3 येतात 900 रुपये. आता हा अंदाज तुम्ही बघा की तुमचं कस्टमर ह्या रांगोळीला 900 रुपये द्यायला तयार होईल की नाही. ॲक्च्युली ही रांगोळी खूपच जास्त कॉम्प्लिकेटेड आहे, सारखी चुकते. म्हणजे जर तुम्ही त्याच्यामध्ये नवीन असाल किंवा आत्ताच ही रांगोळी बनवायला घेतलेली असेल तर रांगोळी बऱ्याच वेळेला चुकते, आपला बराच वेळ जातो, त्यामुळे ही रांगोळी आपल्याला परत परत बनवावी लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रांगोळी बघून बघून बनवावी लागते, कारण कुठे काही चुकायला नाही पाहिजे, कुठे कुठला रंगाचा मोती आहे. यामुळे ही रांगोळी तुम्ही 800 रुपये, 900 रुपये, 700 रुपये तुम्हाला वाटेल त्या हिशोबाने तुम्ही ही रांगोळी विकू शकतात. आणि ही रांगोळी तेवढं डिझर्व करते, कारण आकारानेही मोठी आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. तर मी तुम्हाला सांगेन की 700 रुपये ते 900 रुपयापर्यंत तुम्ही ही रांगोळी इझिली विकू शकतात. ओके, आता आपण बघूयात हे मोत्याचे जे आहेत ते दिवा स्टँड. हे जे दिवा स्टँड मी बनवलेलं आहे हे मी 4 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये छोट्या पणत्या आरामात बसतात. तर हे जे छोटे स्टँड आहेत हे तुम्ही साधारण 70 रुपयाला हे जोडी देऊ शकतात 4 नंबर मोत्यामध्ये, 100 रुपये जोडी देऊ शकतात 5 नंबर मोत्यामध्ये आणि 130 रुपये जोडी देऊ शकतात 6 नंबर मोत्यामध्ये. ओके, हे सिंपल कॅल्क्युलेशन सांगते, यामध्ये पण तुम्ही कमी जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता. ओके, आता आपण बघूयात पानं बनवलेली आहेत मी इथे.
इथे मी ही पानं बनवलेली आहे 5 नंबर मोत्यामध्ये. तर आता 4 नंबर मोत्यामध्ये जर तुम्ही पान बनवलं तर तुम्ही एक पान साधारण 12 रुपयाला देऊ शकतात 4 नंबर मोत्याचं. 5 नंबर मोत्याचं एक पान तुम्ही 16 रुपयाला देऊ शकतात आणि सेम पान 6 रुपयामध्ये बनवलं तर तुम्ही 20 रुपयापर्यंत एक पान देऊ शकतात आरामात. आता तुम्ही म्हणाल की पानाची एवढी जास्त, एका पानाची एवढी किंमत का आहे? तर पान बनवायला खरोखर खूप कॉम्प्लिकेटेड आहे. मी पानाची शिकवणी जेव्हा शिकवत होते त्यावेळेला मला स्वतःलाही आयडिया आलेली की शिकवताना पण किती जास्त कन्फ्युजन होत होतं किंवा मला सांगताना थोडंसं कन्फ्युजन होत होतं. तर त्यामुळे ह्याला एक पान बनवायला जवळजवळ अर्धा तास लागतो. हे जे एक पान आहे ते बनवायला मला तरी अर्धा तास लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की जिथे वेळ जातो आहे आपला तिथे आपण किंमतही तशी ठेवली पाहिजे. त्यामुळे 5 नंबर मोत्याचं पान 16 रुपयाला, 4 नंबरचं पान 12 रुपयाला आणि 6 नंबरचं एक पान 20 रुपयाला, याप्रमाणे आपण पानाची किंमत ठरवू शकतो. आता माझ्याकडे आता दाखवायला तुम्हाला मोदक नाही आहे, याचा मोत्याचा मोदक नाही आहे. मोत्याचा मोदक 5 नंबर मोत्यामध्ये जर बनवला तर तुम्ही साधारण 25 रुपये ते 30 रुपये प्राईस ठेवू शकता. तोच मोदक जर तुम्ही 6 नंबर मोत्यात बनवला तर त्याची प्राईस तुम्ही 35 रुपयापर्यंत आरामात ठेवू शकतात. ओके, आता आपण बघूयात की ही जी लहान लहान फुलं आहेत हिची किंमत काय ठेवायची ते. आता ही जी मोत्याची फुलं आहे ही तुम्ही 10 रुपये ते 15 रुपये या अंदाजे तुम्ही याच्यामध्ये कितीही किंमत ठेवू शकतात. म्हणजे साधारण 12 रुपये 15 रुपये या अंदाजे तुम्ही या फुलांची किंमत ठरवू शकतात. ओके, आता आपण बघूयात मोत्याचे जे लहान लहान षटकोन असतात, ही षटकोनाची रांगोळी आणि ह्याला आपण वरती पानं जोडली की ही रांगोळी आणखीन वाढत जाते आपली. तर साधारण हे जे षटकोन आहे तर हे जर आपण, हे मी 5 नंबरमध्ये बनवलेले आहेत, तर हे 5 नंबरचे जे षटकोन आहेत हे 200 रुपयाला आपण 7 षटकोन देऊ शकतो. हेच जर षटकोन आपण 6 नंबरमध्ये बनवले तर ते आपण 250 रुपयाला 6 षटकोन देऊ शकतो. आणि जर 4 नंबरमध्ये बनवले तर 150 रुपयापर्यंत आपण हे सगळे 7 षटकोन जे आहे हे देऊ शकतो. ओके, आणि यानंतर ह्याच्यामध्ये जर एक एक पान वाढवायचं ठरलं तर मी तुम्हाला सांगितलं की 5 नंबरचं असेल तर 16 रुपयाच्या हिशोबाने एक एक पान तुम्ही इथे देऊ शकतात. याप्रमाणे तुम्ही इथे जेवढी रांगोळी वाढवत जाल तेवढी त्याची किंमत तशी ठरवत जा तुम्ही, त्या हिशोबाने तुम्हाला किंमत ठरवता येईल. आता मी आत्ताच लेटेस्ट मोत्याचं लोटी भांडं कसं बनवायचं हे शिकवलेलं आहे. तर हे मोत्याचं लोटी भांडं आपण साधारण 150 ते 200 150 ते 180 रुपयाला आपण 5 नंबरचं देऊ शकतो. 200 ते 210 रुपयाला आपण 6 नंबरचं आरामात देऊ शकतो हे लोटी भांडं. कारण तसं बनवायला सोपं आहे. तुम्हाला पहिल्या अटेम्प्टमध्ये थोडंसं अवघड वाटेल बनवायला, पण एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली की हे बनवायला अगदी सोपं आहे. आता आपण दुसरी रांगोळी, हां, ही षटकोनाची रांगोळी बघूयात. ही रांगोळी बऱ्याच जणांना आवडली होती. तर ह्या रांगोळीमध्ये आपल्याला साधारण ही 5 नंबरमध्ये ही रांगोळी बनवलेली आहे. तर ही रांगोळी तुम्ही 300 रुपये ते 320, 350 रुपयापर्यंत ही रांगोळी तुम्ही विकू शकतात. हीच रांगोळी जर तुम्ही 6 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवली तर ह्या रांगोळीची किंमत 350 ते 400 रुपये आरामात होऊ शकते. ही रांगोळी बनवायला थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे या रांगोळीची किंमत थोडीशी जास्त असायला काहीही हरकत नाही. आता तुम्ही मला म्हणाल की चैत्रांगणामधील ज्या लहान लहान गोष्टी असतात त्यांची किंमत कशी ठरवायची, तर आता मी तुम्हाला सांगते. मी चैत्रांगणामधलं बेलाचं पान शिकवलेलं आहे, तर ते 5 नंबरमध्येच मी केलेलं आहे. तर तुम्ही 5 नंबरमध्ये किंवा 6 नंबरमध्ये करू शकतात. त्याची किंमत तुम्ही 15 रुपये, 16 रुपये याप्रमाणे ठेवू शकतात. मी मोत्याचा सूर्य शिकवला आहे, त्याची किंमत तुम्ही 20 रुपये ठेवू शकतात. त्याचप्रमाणे मोत्याचं जे आपण मंदिर शिकवलेलं आहे त्याची किंमत तुम्ही 25 रुपये ठेवू शकतात. मोत्याचा खण आहे तो आपण 5 नंबर मोत्यामध्ये जर केला त्याची किंमत तुम्ही साधारण 30 रुपये ठेवू शकतात. 4मध्ये केला तर 20 रुपये ठेवू शकतात. याचप्रमाणे त्याच्यामध्ये लहान लहान गोष्टी असतात त्याची किंमत तुम्ही 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, जशी तुम्हाला वाटते की तुम्हाला वेळ लागला आहे, तुम्हाला मोती लागले, त्या हिशोबाने तुम्ही त्याची किंमत 20 रुपये, 25 रुपये अशा प्रकारे ह्या सगळ्यांची किंमत तुम्ही ठरवू शकतात. तर आता हा सगळा जो आहे हा मी किमतींचा जो आहे हा अंदाज आज मी तुम्हाला दिलेला आहे. मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टी दाखवू शकत नाही, कारण वस्तू खूप जास्त आहे. आपला व्हिडिओ 1-1.5 तासाच्या पुढे सुद्धा जाऊ शकतो, त्यामुळे मी सगळ्या वस्तूंचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही. पण आता या हिशोबाने तुम्ही किंमत काढायला शिका, म्हणजे की आणि मेन म्हणजे मार्केट चेक करत जा की मार्केटमध्ये बाकीच्यांची किंमत काय चालू आहे, बाकीच्या किमती काय ठेवतायत. फेसबुकवर बऱ्याच जणींचे फेसबुकचे पेज असतात, इंस्टाग्रामवर बऱ्याच जणींचे हे असतात, अकाउंट्स असतात, त्याच्यावर काय किंमत आहे ती किंमत बघा, त्या हिशोबाने आपण आपली प्राईस ठरवत चला. तर आजचा जर तुम्हाला माझा व्हिडिओ हा प्राईसचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.